नमस्कार, मी आपले सर्वांचे Vedashree jyotish margdarshan या चॅनलमध्ये स्वागत करतो. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की Janan Shanti, जन्म शांती म्हणजे काय. Janan Shanti म्हणजे नवजात बालकाच्या जन्माच्या वेळी निर्माण झालेल्या अशुभ ग्रहस्थिती, तिथी, नक्षत्र, योग यांचे निवारण करण्यासाठी आपण जी विशेष पूजा केली जाते त्यालाच शांती असे म्हणतात. जर बालकाचा जन्म अशुभ काळामध्ये झाला असेल तर त्याच्या आयुष्यात विविध अडचणी, अडथळे किंवा विपरीत परिणाम संभवत असतात. त्यामुळे या दोषाचे निवारण करण्यासाठी आपण ही जनन शांतीची पूजा करतो. जनन शांतीचे प्रकार आणि त्यांचे महत्त्व यापुढे आपण जाणून घेऊयात. तर तिथी, अशुभ तिथीवरती जन्म झाला असेल तर आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागत असतात. तर त्याचा जे अशुभ परिणाम आहेत ते कमी करण्यासाठी आपण जे आहे कोणत्या अशुभ तिथी आहेत तर ते पहिले पाहूयात. तर कृष्ण पक्ष चतुर्दशी आणि अमावस्या या दोन तिथी एकत्र आल्या असेल तर हे अशुभ तिथी मानली जाते, अशुभ दिवस मानला जातो. त्यामुळे ही शांतीची पूजा करणे गरजेचे ठरते. त्यानंतर शुक्ल पक्षातील प्रतिपदा आणि अमावस्या जर एकत्र आली असेल तरीही शांतीची पूजा केली जाते. त्यानंतर दर महिन्यातील येणाऱ्या अमावस्येवरती जरी जन्म झाला असेल तरीही शांतीची पूजा केली जाते. कृष्ण चतुर्दशीवरती जन्म झाला असेल तरीही ही पूजा केली जाते. जर कृष्ण चतुर्दशी संपूर्ण दिवसभर असेल तर शांतीची पूजा करणे अत्यंत आवश्यक ठरते. काही नक्षत्र अशुभ मानले जातात आणि त्यात काही बालकांचा जन्म झाला असेल तर हे अनेक अडचणी निर्माण करत असतात. तर हे नक्षत्र कोणते आहेत? अश्विनी, पुष्य, अश्लेषा, मघा, उत्तरा, चित्रा, विशाखा, रेवती, पूर्वाषाढा, मूळ हे जे यु नक्षत्र आहेत हे अशुभ नक्षत्र आहेत. यावरती जन्म झाला असेल तर ही Janan Shanti केली जाते. योग आहेत तर या योगांचे आपल्यावरती अशुभ परिणाम दूर करण्यासाठी आपण ही Janan Shanti करत असतो. तर ते योग कोणते आहेत? तर हे वैधृती, व्यतिपात अशुभ योग आहेत. या अशुभ योगावरती जर जन्म झाला असेल तरीही ही शांती पूजा केली जाते. त्यानंतर करण, दिवसभरातून दोन करण असतात. तर विष्टी भद्रा करणावरती जर जन्म झाला असेल तर हे विष्टी भद्रा करणावरती जन्मलेल्या बालकाची जनन शांती ही करणे अत्यंत आवश्यक ठरते. तिथी गंडांत व लग्न गंडांत शांती, जर जन्म पंचमी, दशमी, पौर्णिमा किंवा अमावस्याच्या अखेरच्या चोवीस मिनिटात झाला असेल तर ही गंडांत नावाची शांतीची पूजा करणे आवश्यक ठरते.
जर जन्म षष्ठी, एकादशी किंवा प्रतिपदेच्या पहिल्या चोवीस मिनिटांमध्ये जर झाला असेल तरी देखील ही आम जी Janan Shanti आहे ती करणे आवश्यक ठरते. त्यानंतर चंद्र राशीनुसार गंडांत शांती अखेरच्या बारा मिनिटांमध्ये म्हणजेच कर्क, वृश्चिक, मीन या पहिल्या बारा मिनिटांमध्ये जर जन्म झाला असेल तरी ही शांती करावी. सिंह, धनु, मेष या वरती जन्म झाला असेल बारा पहिल्या बारा मिनिटांमध्ये तर ही शांती करणे गरजेचे ठरते. त्यानंतर यमगंट योग शांती ही विशेषतः अशुभ योग आहे. जर जन्म आपला या वारी आणि या नक्षत्र असणाऱ्या दिवशी जर झाला असेल तर ही शांतीची पूजा. रविवार त्या दिवशी मघा नक्षत्र आहे, त्यानंतर सोमवार विशाखा नक्षत्र आहे, मंगळवार आर्द्रा नक्षत्र आहे, बुधवार मूळ नक्षत्र आहे, गुरुवार कृत्तिका नक्षत्र आहे, शुक्रवारी रोहिणी नक्षत्र आहे, शनिवारी हस्त नक्षत्र आहे. तर ही आपल्याला शांतीची पूजा करणे आवश्यक ठरते. त्यानंतर मृत्यू योग शांती, जर जन्म अशा योगामध्ये झाला असेल तर ही शांती करणे आवश्यक ठरते किंवा आपले संकटे टाळण्यासाठी ही नक्कीच करावी. रविवारी अनुराधा, सोमवारी उत्तराषाढा, मंगळवारी शततारका, बुधवारी अश्विनी, गुरुवारी मृग, शुक्रवारी अश्लेषा, शनिवारी हस्त असेल तर हे मृत्यू योग टाळण्यासाठी आपण ही शांती करावी. ग्रहण योग शांती, जर कुंडलीतील गुरु, चंद्र, सूर्य यापैकी कोणताही ग्रह जर राहू आणि केतू या दोन ग्रहांपैकी कोणत्याही ग्रहासोबत जर युती करून स्थित असेल तर ही ग्रहण दोषाची शांतीची पूजा करणे देखील आवश्यक ठरते. त्यानंतर वेगवेगळ्या जन्म परिस्थितीनुसार जन वेगवेगळ्या जन्म परिस्थितीनुसार शांती विशेषतः करणे आवश्यक ठरते. ग्रहण जन्म शांती म्हणजेच सूर्य आणि चंद्र यांचे ग्रहण कालामध्ये जर जन्म झाला असेल तर शांती करणे आवश्यक ठरते. त्यानंतर यमल जन्म शांती म्हणजे जुळ्या मुलांचा किंवा मुलीचा जन्म झाला असेल तरी देखील शांती करावी. सदांत शांती म्हणजेच जन्माच्या वेळेस बालकाला दात असणे देखील त्यावेळेस ही शांतीची पूजा करणे अत्यंत आवश्यक ठरते. एकच नक्षत्र शांती, जर बालकाचा नक्षत्र आणि आई, वडील, भाऊ, बहीण यांचे देखील नक्षत्र सारखेच असेल तरी देखील ही शांतीची पूजा केली जाते. त्यानंतर त्रिक प्रसू प्रसूती शांती, जर सलग तीन मुले किंवा तीन मुली असतील तर ही शांतीची पूजा केली. ग्रह शांती म्हणजे जन्मकुंडलीमधील एकाच घरामध्ये सहा ग्रह एकत्र आले असतील तरी देखील ही षडग्रह शांती केली जाते. पौष प्रसूती शांती म्हणजे जर पहिल्या बालकाचा अपत्याचा जन्म जर हा पौष महिन्यामध्ये झाला असेल तरी देखील ही जनन शांती निर्माण होत असतात, तर त्या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला मदत मिळते.
अनेक अडचणी केली जाते.
बालकाला दीर्घायुष्य, सौख्य, समृद्धी, समाधान प्राप्त होते. आर्थिक व व्यावसायिक प्रगती त्याच्या जीवनामध्ये होत असते. नकारात्मकता दूर होऊन सकारात्मकता त्याच्या संभोवती फिरत असते. त्या त्या बालकाच्या जीवनामध्ये विवाह, शिक्षण, नोकरी, व्यवसाय यामध्ये जी प्रगती पाहिजे ती प्रगती नक्कीच त्याला यश आणून देते. या शांतीच्या पूजेमुळे आपल्याला जे काही परिणाम, अशुभ परिणाम भोगावे लागत आहेत त्याचे निवारण करून आपल्याला नक्कीच शुभफल प्राप्त होईल. सकारात्मकता वाढेल, त्यानंतर नकारात्मकता दूर होईल. विशेषतः त्याच्या कार्यामध्ये, यशामध्ये आपल्याला नक्कीच शुभफल प्राप्त करून तेव्हा त्या व्यक्ती नक्कीच आपल्या जीवनामध्ये शुभफळ प्राप्त करून घेईल.